राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील श्रीरामपूर रोड लगत असलेल्या दत्त लॉन्स येथे आज रविवारी विवाह समारंभात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. वरपक्ष आणि वधू पक्षातील तरुणात किरकोळ कारणावरून जोरदार हाणामारी झाली. या कारणाने वरपक्षातील 4 ते 5 तरुणांना लग्न मंडपातून थेट रुग्णालयात न्यावे लागले. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे एका गावात एक लग्न समारंभ होता. या लग्नाला नगरहून वऱ्हाडी आले होते. या लग्नाची मुलीकडच्या मंडळींकडून जोरदार तयारी सुरू होती. ठरल्याप्रमाणे रविवारी लग्न सोहळा पार पडला. मात्र यावेळी वधू पक्षातील तरुण आणि वर पक्षातील काही तरुण यांच्यात वाद झाला. सुरुवातीला हा वाद किरकोळ होता, पण नंतर या वादाचं रूपांतर राड्यात झालं. लग्नाला आलेल्या पाहुण्यांनी हा वाद सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र नगरहून आलेल्या वऱ्हाडातील तरुणांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यामुळे हा वाद चिघळला. हा वाद इतका वाढला की लग्न मंडपाला चक्क युद्धाच्या छावणीचं रूप आलं. कारण शाब्दिक बाचाबाची थेट हाणामारी होईपर्यंत पुढे गेली आणि वर पक्षातील काही तरुणांना लग्न मंडपातून थेट रुग्णालयात दाखल करण्याची वेळ आली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.